नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कोलंबी ते दरेगाव पाटी दरम्यान रस्त्यासह नालीचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय. सिमेंट कॉन्क्रीटचे काम हाताने उकरून दाखवत नागरिकांनी या कामाचं व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलेत. हे निकृष्ट दर्जाचे काम बंद करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी दिलेली आहे. अन्यथा तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
अच्छा, क्या हुआ? समस्या क्या है?
ये बच्चा यहाँ से ये काटने खा टाकी बोल के काटे नहीं, कि तीन बार काट रहे, तीन बार बुझा रहे, नाली भी कर रहे नहीं, कुछ नहीं, नाली का पानी भी छोड़ रहे नहीं। हम तीन बार हमारे बच्चे गिरे छोटे।
क्या काम क्या गलत हुआ?
गलत नहीं, करते करते रुका दे रहे। खूब उनके सबके हाथ पाँव पड़े तो भी उन्होंने पानी सुद्धा नहीं छोड़ रहे नाली करके।
करते करते बोले.
ये रास्ता अच्छा होना, ये नाली बराबर होना, बस।
हमारे बार चनवरी बोलना.
दूसरा कुछ भी नहीं।
बैस राहणार कोलंबी या गावातील रस्ता दरेगावकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्याचे एस्टिमेटप्रमाणे काम होत नाही आणि या रस्त्यामध्ये स्टीलचं प्रमाण भरपूर कमी प्रमाणात वापरलेलं आहे, सिमेंट कमी प्रमाणात वापरलेलं आहे आणि रस्त्यामध्ये खांबे आहेत, काढलेले नाहीत. वारंवार तक्रार करून सुद्धा कोणी माझ्या तक्रारीची दखल कोणी घेत नाहीत. एक ॲक्सिडेंट झाला, एका माणसाचे 4 दातं पडलेले आहेत आणि इथे नालीचे काम व्यवस्थित ह्याच्यानुसार होत नाही. नालीमध्ये लेकरं पडत आहेत, गावकऱ्यांना खूप त्रास होत आहे. हा रस्ता 1.5 वर्ष झाले या रस्त्याचे काम चालू आहे, अजून कामात काही कंप्लीट होत नाही. याच्याकडे प्रशासनाचे जे दुर्लक्ष आहे याच्याकडे लक्ष घालावे प्रशासनाने, एवढीच आमची मागणी आहे. आणि गावकऱ्यांना त्रास जो होत आहे ते त्रास मुक्त गावाला करावा, एवढंच आमचं मागणं आहे, काही मागणी नाही. आम्ही एस्टिमेटप्रमाणे जर काम होत नसेल तर मी आमरण उपोषण करणार आहे. इथं जरी कोणी माझी कामाची दखल घेत नसणार मी कमिशनर ऑफिस औरंगाबादला सुद्धा उपोषणाला.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.